पन्हाळा तालुक्यातील कोडोली येथे ख्रिस्ती बांधवांनी नाताळ सण मोठ्या उत्साहात साजरा केला. येथील विविध चर्चमध्ये सकाळपासून सामुदायिक प्रार्थना करण्यात आली. कोडोलीमध्ये स्वातंत्र्यपूर्व काळापासून सुरू असलेल्या नाताळाची परंपरा आजही कायम आहे. नाताळनिमित्त कोडोली गावात पाळणे, मिठाई, खाद्यपदार्थ तसेच मनोरंजनाचे स्टॉल मोठ्या प्रमाणात उभारण्यात आले होते. चर्चची आकर्षक सजावटही करण्यात आली होती. KOLHAPUR चर्च काउन्सिलचे एस आर रणबिसे आणि रेव्हरंड आशुतोष आवळे यांनी चर्चमध्ये प्रभू येशू ख्रिस्ताच्या कार्याविषयी मार्गदर्शन केले. आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी चर्चना भेटी देऊन ख्रिस्ती बांधवांना नाताळनिमित्त शुभेच्छा दिल्या. दिवसभरामध्ये दान म्हणून आलेल्या वस्तू, कपडे यांचा सायंकाळी लिलाव करण्यात आला. ख्रिस्ती धर्मगुरू, विश्वस्त, समाज बांधव मोठ्या संख्येने नाताळ सणात सहभागी झाले होते. बीपीएनसाठी कोडोलीहून रमेश डोंगरे.